संसार थाटण्यासाठी मी इथं आले आणि तरीही तरीही तुम्ही मला परत जायला सांगितलं होतं.
मातीनं ते वाफ्याचे बांध काढून गुलाबाच्या झाडाला पाणी देत होतो.
हो, तुम्ही जन्मभर बागेलाच पाणी देत बसा. मी मेले तर मला काही पाणी देणार नाही तुम्ही.
नाही देणार हो.
काय काय देणार? पण त्या तुमच्या बागेत अक्कलकाड्याची झाडं नाही काय हो?
त्याचं काय झालं माहितीये?
काय?
पण मामनजी, माहेरचा आसरा म्हणजे दुपारची सावली हो.
नमस्कार मित्रांनो, कोकणची सावली यूट्यूब चॅनलवर मी तुमचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आमच्या इकडे ना गावामध्ये सामाजिक नाटक झालेला. तर नाटकाचा म्हणजे सामाजिक नाटकं आमच्या गावामध्ये होत असतात, एकांकिका स्पर्धा होत असतात. तर माझं भाऊ, माझे भावोजी वगैरे नाटकाचे म्हणजे नाटकात बसवणं वगैरे ह्या काम चालू असतं त्यांच्या इकडे गावामध्ये. गावातली मंडळी असतात ना, ते सामाजिक नाटक सादर सादर केलेलं त्यांच्यानी. तर मी आज तुमका थोडक्यात दाखवतो आहे. अगदी 4 मिनिटाचाच व्हिडिओ बनवले मी, जास्त काय बसाक नाही कित्याक तर ते जे बॅकग्राऊंड म्युझिक असतं ना त्याचा कॉपीराईट येते भीती म्हणून मी तो 4 मिनिटाचा व्हिडिओ थोडक्यात बनवण्याचा प्रयत्न केला आहे. तर त्या नाटकाची एक छोटीशी झलक मी तुमका दाखवतो आहे. तर मित्रांनो, आमच्या तळ कोकणात इकडे आमच्या इकडे सामाजिक नाटकं, एकांकिका स्पर्धा तर आमच्या इकडे होतच होतात. आणि माझा जो भाऊ असा तो एकांकिका स्पर्धा वगैरे भरवता इकडे आमच्या गावामध्ये. तर नाटकं वगैरे होतात आणि भरपूर अशी नाटकं होतात इकडे आमच्या गावामध्ये. तर आता काही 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 ग्रुप असतात ते पण आता चालू केल्याने हळूहळू त्यांच्यानी, म्हणजे जे मुळात आधी पहिला सामाजिक नाटक ह्या करीत नाहीत त्या प्रत्येक वाडीमध्ये आता सामाजिक नाटक होऊक लागला असा. तर आता सामाजिक नाटकं होतली मित्रांनो आणि पुढे पुढे. तर आता हे मे महिनो, एप्रिल आणि मे महिने हे 2 महिने असतात ना, तर सगळी कामं पावसाच्या अगोदर जी कामं असतात ती करूक मोकळे होतात सगळेजण. तर मित्रांनो, मी आता नाटकाची थोडक्यात एक छोटीशी क्लिप मी तुमका दाखवतोय, जास्त दाखवत बसले नाही कारण कॉपीराईटचो प्रश्न असता परत. तर माझे जर हे जर व्हिडिओ तुमका बघूचे असतील ना तर माझ्या फेसबुक पेजला तुमका व्हिडिओ भेटतले असत. कोकणची सावली Facebook page असा, त्या पेजवरती तुमका हे सगळे व्हिडिओ म्हणजे जे नाटकाचे व्हिडिओ असतात ते तुमका बघू भेटले. खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक असा फेसबुक पेजची, प्रोफाईलची पण असा आणि पेजची पण असा. तर पेजला भेट द्या आणि तिथे थोड्या दिवसात तुमका मी टाकतले व्हिडिओ. तर एडिटिंगला वेळ लागतो असा. तर मी थोड्या दिवसांत ते सगळे क्लिप आहेत ना जे नाटकाचे जेवढे ते मी तुमका तिकडे त्या पेजवरती मी टाकतोय, त्या पेजवरती तुमका बघू भेटतील. तर पेजला फॉलो करा मित्रांनो, लाईक करा आणि तुम्ही हे व्हिडिओ बघा, कमेंट करा, लाईक करा मित्रांनो. आणि हे व्हिडिओ मी दाखवण्याचं कारण म्हणजे काय, तर आमच्या गावात मित्रांनो ना एकांकिका स्पर्धा, नाट्यस्पर्धा हे होत असतात. आणि माझा जो भाऊ असा तो एकांकिका स्पर्धा, नाट्यस्पर्धा भरत असता. तर तळकोकणात आता मोठ्या प्रमाणात एकांकिका स्पर्धा, नाट्यस्पर्धा अगदी बघू गेला तर आमच्या गावामध्ये ना तर शूटिंगवाले पण उतरतात भरपूर. एवढे शूटिंगवाले उतरतात ना, काय खूप पिक्चरांची इथे आमच्या गावामध्ये शूटिंग झालेली असतात. तर नक्कीच तुमका बघूक आवडात हे व्हिडिओ. थोडक्यात मी दाखवते तुमका आणि बघा, आणि आवडल्यास नक्की लाईक करा मित्रांनो. आणि जर तुम्ही नवीन इला अशात यूट्यूब चॅनलवरती कोकणची सावली तर सबस्क्राईब करा. चला मी तुमका हे व्हिडिओ दाखवतोय आणि पूर्ण व्हिडिओ बघा आणि माका कमेंट करा आणि लाईक करा मित्रांनो. आणि कमेंट नक्की करून सांगा माका कसं व्हिडिओ एक क्लिप वाटली. आणि हे सगळे व्हिडिओ तुमका पेजवरती बघू भेटतले असतात, तर पेजला लाईक करा, फॉलो करा आणि मी तुमका पुढच्या व्हिडिओत भेटते. तर चला आता हे थोडक्यात मी तुमका व्हिडिओ दाखवते, 4 मिनिटाचाच व्हिडिओ असा, तुम्ही बघा, आवडलं तर लाईक करा मित्रांनो आणि कमेंट करा. चला मी दाखवते तुमका हे व्हिडिओ.
संसार थाटण्यासाठी मी इथं आले. तो 14 वर्षापूर्वीचा तो दिवस तुम्हाला आठवतो?
आठवतो, चांगलाच आठवतो. पहाटेची वेळ होती, पूर्वा उजळत चालल्या होत्या आणि आमच्या घरात मात्र अंधार होता. कारण त्या दिवशी आमचा कुलदीपकच नाही झाला होता.
आणि ही कुलदेवता तुमच्या घरात आली होती. जिनं सौभाग्याचं माप लोटून यावं ती आसवांचं माप सारून इथं आली होती. आणि तुम्हीही मला परत जायला सांगितलं होतं.
कारण त्यावेळी आम्ही पुत्र विवाहानं वेडे झालो होतो, म्हणून तुला माहेरी जा म्हणून सांगितलं पोरी.
पण मामनजी, माहेरचा आसरा म्हणजे दुपारची सावली हो, क्षणिक असते ती. आणि म्हणूनच ह्या कपाळीचं कुंकू पुसून मी इथं राहिले. आणि तरीही तुम्ही मला परत जायला सांगितलं होतं. मामनजी, त्या काळाला माझ्या कपाळीचं कुंकू पुसता आलं, पण त्याला हे गोंधण पुसता नाही आलं. आणि म्हणूनच त्या गोंधणानं कोरलेले संस्कार घेऊन मी इथं देव नसलेल्या देव्हाऱ्याची सेवा करायला आले हो. आणि तुम्ही मला परत जायला सांगितलं होतं.
त्यावेळी आम्ही तुला तोडून बोललो, म्हणालो पाणी कितीही तापवलं तर त्यावर साय नाही धरली जात पोरी, साय नाही धरली जात.
श्रीमंत, पण या जुन्या आठवणी आता कशाला?
कारण भटजी, ज्या जगताही येत नाही आणि जळताही येत नाही असा महान यत्न चालवलाय जानकीना म्हणून, आणि तरीही परमेश्वराला तिची दया येत नाही म्हणून.
पाहिलं, गेल्या त्या. श्रीमंत, जुन्या आठवणींनी जखमा झरतात, भरून नाही येत. सारे त्याचीच करणी आहे. त्याचे खेळ कुणाला कळले आहेत? कदाचित परमेश्वर जानकी अक्कांची सत्वपरीक्षा पाहत असेल. जे ते स्त्रिया राजाचा चिलिया बाळ ज्याने परत केला तसाच तो तुमचा रामही परत करील.
त्याप्रमाणे घडलं भटजी तर आम्ही तुमच्या घरावर सोन्याची कौलं चढवू.
श्रीमंत तसेच होईल हो, श्रीमंत श्रीमंत तसेच होईल. बरे, मी कुलकर्ण्यांच्या घरी जाऊन येतो.
लवकर या, कारण आज रामच्या आईचं श्राद्ध आहे.
हो हो, येतो.
प्रत्यय सदृश बोलावे वचन, ना तरी अंगासी येते मूर्खपण. तुम्हा वाटेल विषाहून विशेष ते गोष्टी. भद्रसेन म्हणे सत्यवचन, बोलावया न करावा नमान, तरी तुझ्या पुत्रासी. हम्म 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 हम्म.
हो काय तुमच्या नुसत्या हम्म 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 मुळे काय समजायचं मी?
तुम्हा वाटेल विषाहून विशेष ते गोष्टी. ओ पोथी म्हणते मी, लावलत बोलायला.
हम्म.
आणि ते लहान मुलासारखे हात कशानं भरवले?
हे मातीनं हो,
हम्म
मातीनं ते वाफ्याचे बांध काढून गुलाबाच्या झाडाला पाणी देत होतो.
हम्म. हो, तुम्ही जन्मभर बागेलाच पाणी देत बसा, मी मेले तर मला काही पाणी देणार नाही तुम्ही.
नाही देणार हो.
काय काय देणार? पण त्या तुमच्या बागेत अक्कलकाड्याची झाडं नाही काय हो?
त्याचं काय झालं माहितीये, आम्हाला अक्कलकड्याची मुळं मिळाली नाही, मुळं मिळाली नाहीत म्हणून मग ती झाडं लावली नाहीत, आणि झाडं लावली नाहीत म्हणून त्याला फळं आली नाहीत.
काय पुरे शब्दान शब्द वाढवायची सवय लागली आहे तुम्हाला. मी म्हणत होते अजून तरी दादासाहेबांपुढे दत्तकाची गोष्ट काढलीत का?
काढायला वेळच झाला नाही हो.
नाही झाला, नाहीच व्हायचा. आपलं काम साधायला वेळ व्हावा लागत नाही, काढावा लागतो.